आज एक असा विषय घेऊन आलोय जो बोलण्यापेक्षा विचार करण्यासारखा. एका अशा व्यक्तीबद्दल ज्याचं नाव घेतलं की दोन टोकाचे प्रतिक्रिया आहेत. काही जण म्हणतात धाडसी माणूस आहे, तर काही जण म्हणतात वादग्रस्त आहे. पण खरी गोष्ट काय? गुणरत्न सदावर्ते एक नाव, एक विचार आणि एक प्रश्नचिन्ह. आज आपण त्याच्याबद्दल नाही बोलणार, त्याच्या मागच्या विचाराबद्दल बोलणार आहे. कारण एखादा माणसाचं वाक्य विचार करायला होत असेल तर ते ऐकून घेणं जागरूकतेचं एक चिन्ह आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आबा आणि तुम्ही पाहत आहे तुमचा आबा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी. गुणरत्न सदावर्ते हे नाव महाराष्ट्राने बरंच ऐकलं नाही. व्यवसायाने वकील, शिक्षणाने डॉक्टर आणि स्वभावाने एक स्पष्ट वक्ते. नांदेड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातून त्यांचा प्रवास चालू झाला. जगात ज्या गोष्टी चुकीच्या वाटल्या त्याच्यावर त्यांनी बोलणं निवडलं आणि तेही कोर्टात, स्टेजवर आणि समाजात सगळीकडे. ते म्हणतात, जर लोकांना खरं बोललो तर त्याचा त्रास होतो, पण मी जर खरं बोललो नाही तर माझ्या आत्मा त्रास होतो. हीच ओळ त्यांच्या मूळ पाय आहे. गुणरत्न सदावर्ते यांच्या विचाराचे केंद्र एका ओळीत सांगता येईल. समाजात समानता हवी, पण ती न्यायावर आधारित असावी. ते आरक्षणावर बोलतात, ते शासनाच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करतात आणि समाजाच्या अन्यायावर बोट ठेवतात. तर चला बघू त्यांनी 2018 साली आरक्षणावर स्थगिती कशी आणली. महाराष्ट्र शासनाने 2018 साली मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास SEBC या प्रवर्गात आरक्षण दिलं होतं. मात्र हे आरक्षण असंवैधानिक आहे असल्याने हे देऊ नये अशी भूमिका सदावर्ते यांनी सर्वोच्च न्यायालयात मांडली. 5 मे 2021 रोजी मराठा समाजाला SEBC प्रवर्गात दिलेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशाच्या खंडपीठाने एकमताने रद्दबातल ठरवले. मराठा समाजाला दिलेले आरक्षण हे असंवैधानिक आहे, त्यामुळे हे रद्द करावे अशी याचिका ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी दाखल केली. त्यांनी कायद्यात PhD केलेली आहे. जयश्री पाटील ह्या सदावर्ते यांच्या पत्नी आहेत. जयश्री या 2014च्या मराठा आरक्षण कायद्यात न्यायालयात आव्हान देणारे ज्येष्ठ स्वतंत्र सैनिक डॉक्टर LK Patil यांच्या कन्या आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि ॲडव्होकेट जयश्री पाटील यांच्या याचिकेत सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण अवैध ठरवले. त्यांचं म्हणणं असं आहे की जात, धर्म, पंथ या ओळीपेक्षा गुणवत्ता, मेहनत आणि प्रामाणिकपणा मोठा असतो. हे वाक्य ऐकायला छान वाटतंय, पण वास्तवात त्यावर मतभेद होतात. कोण म्हणतं हे बरोबर आहे, तर कोण म्हणतं हे सामाजिक समतोल बिघडणार आहे. मग प्रश्न असा पडतो, नेमकं खरं कोण? न्याय म्हणजे समानता की समानतेचा हक? या प्रश्नानेच आपला समाज दरवेळी हलतो. असं नाही की त्यांच्या बोलण्याने सगळ्यांना आनंद झाला. काही जण त्यांच्यावर टीका झाली, हल्ले झाले. काही वेळा लोकांनी समर्थन दिले, काही वेळा विरोध केला.
पण एक गोष्ट मात्र कायम राहिली, ते थांबलीच नाही. हे बघून मला एक गोष्ट आठवली, सत्य बोलणाऱ्याला आवाज मोठा करावा लागतो, कारण जग बहिरं आहे. सदावर्ते हे नाव एक वाद नाही, हा एक आरसा आहे ज्यात समाजाचं प्रतिबिंब दिसतं. मित्रांनो, प्रश्न आता तुमच्यासाठी आहे, आपल्याला समाजात वेगळं बोलणारे लोक हवेत का आपण फक्त ऐकलेलं पुन्हा बोलत राहायचं? कधी विचार केलाय का, जेव्हा एखादी व्यक्ती सिस्टम विरुद्ध बोलते तेव्हा ती चुकीची असते की धाडसी असते? आपण जर प्रत्येक वेळी वाद टाळला तर समाज बदलणार का? गुणरत्न सदावर्ते यांच्या विचाराशी तुम्ही सहमत असाल किंवा नाही, पण एक गोष्ट नाकारता येत नाही, त्यांनी आपल्याला विचार करायला लावला आहे आणि विचार करणं हेच माणसाचं सर्वात मोठं स्वातंत्र्य आहे. आपण प्रत्येकजण समाजातला भाग आहोत, पण आपण तर आपल्या समाजासाठी बोलतो, काय करतो हेच आपल्या स्वभावाचा आरसा आहे. कधी कधी आवाज बरोबर असतो, पण जो तो चुकीच्या पद्धतीने मांडला जातो. कधी विचार योग्य असतो, पण तो लोकांना भिडत नाही. मग इथेच खरी जबाबदारी येते समजून घेण्याची. गुणरत्न सदावर्ते असो किंवा कोणतेही व्यक्तिमत्व, त्यांना ऐकण्यापूर्वी आपण एक प्रश्न विचारूया, तो काय बोलतोय एवढंच नाही तर तो असं का बोलतोय हे कळलं की विचार बदलतो. मित्रांनो, या जगात मतभेद असतील पण मनभेद नको, कारण या मतभेदातून नवे विचार जन्म घेतात, वादातूनच सत्य उजेडात येतं. हीच खरी जागृती. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमचं मत काय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक देखील करू शकता. तर धन्यवाद.